20 मिनटं लागतात.
20 मिनिट कशी करता?
काय होतं, आता मी स्वतः माझं उदाहरण, माझ्याकडे 12 गाव आहेत. आता आपल्या खामगावला पिंजरा लावलेला आहे, डिंगोरला 2 पिंजरे लावले आहेत, बल्लाळवाडीला 2 पिंजरे आहेत, इथं आपले 7 पिंजरे आहेत. फोन आला.
आता ह्या घटनेचा तुम्हाला ज्यावेळेस कॉल आला त्याच्यानंतर तुम्ही काय उपाय योजना केला? कशा पद्धतीने?
आता मला साहेबांचा फोन आला, माझा राऊंड आलमा राऊंड आहे. हा, इकडचा राऊंड आहे. आणि ते पिंजरे सगळे ॲक्टिव्ह करून आता एक अर्धा पाऊण तास झाला होता, घरी गेलो होतो, जेवण केलं आणि साहेबांचा फोन आला. आता हे स्टाफ आहे तिथं महेश हे ते माझ्याकडे स्वरूप रेंगडे आहेत आणि हे दोघं जण आहेत. मी यांना आता आता प्रत्येकाच्या रूम वेगळे आहेत, याला प्रत्येकाला 5 ते 10, 5-5 मिनटं तरी गाडीपाशी जमवायला लागतात, सरकारी गाडी येतपर्यंत 15-20 मिनिटाचा टाईम लागतो.
बरं. या घटनेला झाले 2 तास.
मला फोन आला.
ह्या घटनेला 2 तास झाले साहेब.
नाही, बरोबर
हा, 2 तास झाले.
तुम्ही काय केलं, तुम्ही स्थानिक पातळीला जे तुमचे आहेत लोक त्यांना पाठवलं ट्रीटमेंट, त्यांचं वक्तव्य आम्हाला काय आलं माहिती, तुम्ही तुमची काळजी घ्या. नक्की काय करायचं? हा काय मुताय बाहेर जायचं नाही का आम्ही?
नाही, काळजी नाही ना, बरोबर आहे ना. आता उतरडे साहेब होते तिथं, आम्ही सगळे
आम्हाला धीर द्यायचं सोडून आमच्यावर जर असे जर वक्तव्य होत असं का तुम्ही तुमची काळजी घ्या, नक्की काय करायचं?
नाही, काळजी काय आता
आम्ही तुमच्याकडे आशेने पाहतोय आणि तुमच्याकडनं जर आम्हाला असे उत्तर येत असेल आम्ही काय करायचं?
बरोबर आहे. नाही ना, असे उत्तर नाहीच पाहिजे.
आणि तुम्ही 2 तासांनी आलात, आता मला बोलतोय 20 मिनिटात आम्ही तिथं अर्ध्या तासात पोहोचतो, 2 तासांनी आलात.
अहो
तुम्ही काय केलं, तुम्ही स्थानिक पातळीवरच्या लोकांना पाठवलं, त्यांनी आम्हाला उत्तर काय केली,
शेठ ऐका ना,
ऐक ना, ऐक ना
तुम्ही तुमच्या पद्धतीने. एक
ऐका तुम्ही एक
त्यांचा.
मिनिट थांबा, आता तुला बोलून दिलं मी मागाशी, तू बोलूच नको आता.
मिनटं. नाही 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 नाही, मी ना मी अरे फोन आहे, ऐका ना,
तुम्ही ऐका, तुम्ही आम्हाला स्थानिक पातळीवरचे लोक पाठवली मदतीसाठी, त्यांनी आम्हाला स्टेटमेंट दिलं, बघितलं इथं का तुम्ही तुमच्या पद्धतीने काळजी घ्या, काळजी घ्या.
हा, मीच बोललो ना, काळजी घेतलीच पाहिजे ना साहेब आपण.
मग काळजी नक्की घेतोय आम्ही, पण तुमचं स्टेटमेंट येतं का आम्ही 20 ते अर्ध्या तासात तुम्हाला तात्काळ मदत पोहोचवतो, पण तुम्ही आले 2 तासांनी, मग आम्ही कोणाकडे बघायचं?
बरोबर आहे. पण माझ्याकडे राऊंड, अहो सरकार बरोबर आहे, माझा राऊंड आलम राऊंड आहे.
अहो मी काय सांगतोय, जेवढी जेवढी बिबट्याची पैदास आहे ना तेवढी सरकारी यंत्रणा कामाला लावा तुम्ही, तुम्ही अजून घ्या ना त्याच्यात.
मी त्या ऐका ना, माझ्या मी राऊंडला होतो. हो बरोबर आहे. उतरडे साहेब सांगतील साहेबांना, माझ्याकडे राऊंड आहे, माझ्याकडे आता स्वतः माझ्याकडे 17 पिंजरे ॲक्टिव्ह आहेत माझ्या स्वतः राऊंडला. आता हा राऊंड नारंगावमध्ये येतो, मी जवळ असल्यामुळं साहेबांनी मला फोन केला.
एक वनपाल ठेवताय तर 10 ठेवा ना, नाही
बरोबर आहे तुमचं,
ऐका ना साहेब, ऐका ना
तुम्हाला बिबटे मारायचे नाही,
मागणी पाहिजे.
उकडे
ऐका ना,
बिबटे
साहेब, ऐका ना.
एक मिनटं.
पकडायचे नाही.
तुम्हाला RFO चव्हाणांनी किती वाजेपूर्वी, मी वेळापूर्वी कळवलं?
मला अर्ध्या तासापूर्वी मला फोन आला.
मग ही चूक त्या RFOची असं मला वाटतं.
मग माझ्या स्टाफला मी सांगितलं, आता हे तिघं जण गोळा करता करता मला 5-10 मिनटं तिथं परदेशपुरातच थांबलो मी.
आणि विषय असा आहे, तुम्ही जर इथून डिंगूरला गेले, तुम्ही इथून जर बाहेर गेले तर इथपर्यंत यायला तुम्हाला अर्धा एक तास जाणार आहे.
विषय असा आहे, तुम्ही सेन्सिटिव्ह विषयाला आहे ना असं प्रत्युत्तर करत नका जाऊ.
लागतोच ना.
तासभर
तुमच्या इथं आता
हा,
लागणारच तुम्हाला मग.
तुम्हाला माहिती आहे कोमशातला घटना घडलेली, तुम्हाला माहिती आहे कोमशातला घटना घडलेली आहे शिरवली ते तुम्ही एक एक माणूस आता ठेवला पाहिजे ना जागजागी, किंवा जर घटना घडली तर कॉल केल्यानंतर 2 मिनिटात 5 मिनिटात इथपर्यंत आला पाहिजे.
JUNNARमध्ये होतो म्हणून मी ऍक्टिव्ह लगेच आलो. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
आता तुम्ही ड्युटी उरकून तुम्ही जर रूमवरती गेले तुम्हाला यायला तिथे इथपर्यंत वेळ लागतो.
आता तुमच्याकडे हे माणूस आहे, आता रूमवर जरी
तुमचा नंबर साहेब प्रत्येक माणसाकडे द्या.
नाईटला माणसं ठेवली पाहिजे ना तुम्ही.
तुम्ही स्वतः घरोघरी फिरा, जनजागृती तुम्ही करा, तुमची कामं आहेत ती.
काय होतं आता ही घटना वाचली म्हणून काय नाही, पण कुमशेतला घडलेली घटना लय ना वाईट आहे.
फक्त हे असं बोलू नका, तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही तुमची घरातून बाहेरच निघायचं नाही का?
झाले पण तर एवढं जपतो ना, बासरे बस आम्ही पार ना पार दिवसाच्या आत पार एवढं जपतो बासरे बस पोराला पार
गेल्यावर परिस्थिती बघा.
सुदैवाने ते पोरगं वाचलंय त्याच्या आणि इथं येऊन जर असं स्टेटमेंट असेल का तुम्ही तुमची काळजी घ्या.
पार डोळ्यात असं तेल घालून कुठं पण जाऊन दे, असं बाहेर जर आलं ना
कोणत्या आशेने बघायचं?
काय कितपत काळजी घ्यायची,
पार दिवसा पण बाहेर सोडत नाही. सुट्टी रविवार शनिवारी आलं ना पार सगळं कामधंदा तर करीतच नाही, पोराच्याच मागे.
जर समजा त्या ऊसांनी जातात रोज संघातला, तर तिथं त्यांची काळजी त्यांनी स्वतः घ्यायला पाहिजे. आजचं झालं हे ठीक आहे, वाचलेत की आपल्याला बी दुःख आहेच आहे ना, परंतु तुम्ही सांगा. मी साहेबांना फोन व्हायच्या अगोदर आम्ही दोघं जण इथं होतो, आम्ही सगळं सांगून गेलो आणि परत साहेबांचा मला कॉल आले, परत मी आलो इथे. मग मी सांगितलं, म्हणलं अरे काळजी घ्या प्रत्येकाने. आता प्रत्येकाने थोडी थोडी काळजी घेतली पाहिजे ना.
काळजी तर घेतोय, काळजी नाही घेतलं तर कसं काय जीव आतापर्यंत वाचला असता का आमचा? काळजी तर घेणारच आहे का नाही? ते घटना घडलं याच्या पण किती काळजी घेतो हाय. आमच्याकडे संडास बाथरूम समजा आणून ठेवले बांधायचे, पण परिस्थिती जरा हे झाली, मालाने आम्हाला साथ नाही दिलं.
सांगा ना, काळजी नक्की
आम्हाला मालाने साथ नाही दिलं म्हणून मटण येऊन पडले, मागे राहिले.
कशी काळजी घ्यायची ते तरी सांगा.
दिवसाने अहो, खुरपायचं सर भीती वाटत इथं मागे खुरपायचं ऊस आहे ना, तर आम्हाला भीती वाटत आहे. पोरग बांधावर बसावं तेव्हा बाया काम करावं असं चालू.
जेवढे लोक आहेत त्याच्यातले कोणाकडे?
इथंच आहे बघ, हे असं ऊस आहे आणि इथं खुरपायचं कसं खुरपायचं सांगा बरं. जरा ऊस जरा पान हल्लं का पार एकदम अंगाचा लाय लाय होतोय.
कोणालाही उलट कॉल केलेला फायदेशीर
असं होतंय, काय करायचं?
आमचे वनपाल आहेत.
काय ना काय यांनी जरा हे करायला पाहिजे ना, आमच्यासाठी बंदोबस्त करायला पाहिजे ना.
5 ते 6 दिवस झाले त्यांना आल्याला.
जास्त नाहीये. आता ग्रामसभेमध्ये इकडे तिकडे आपण थोडासा नंबर शेअर करून असं सगळ्यांकडे नंबर देऊन काय प्रॉब्लेम झाला तर हे करता येईल. म्हणजे
आता सगळ्यांनी नंबर घेऊन टाका, नंबर सांगा.
त्यांना सुट्टीवर इथं आलेला 6 दिवस झाले.
आणि ग्रुपवरती टाका लागलं.
आणि तुमची तात्काळ मदत द्या.
देऊ सरकार.
आम्ही काय म्हणतोय, इथंच मदत देऊ नका. ज्या ठिकाणावर तुम्हाला कॉल येईल ना त्या ठिकाणी तुम्ही तात्पर्य गेले पाहिजे.
अहो, आम्ही जशी माणसं आहेत तशी तुम्ही पण माणसं आहेत, पण तुमची सहानुभूती राहू द्या.
तासाने 2 तासाने येऊन काहीच उपयोग नाही.
बरोबर आहे. काय होतं, संध्याकाळ असल्यामुळे स्टाफ गोळा करायला 5-10 मिनिटं लागतात.
आज नशिबाने ते वाचले, मुलगा वाचला म्हणून.
दिवसा आहे ना, दिवसा काय होतंय, एक जण आत लागला तो त्याचा सुटतो.
सगळ्या गोष्टी मान्य आहेत तुमच्या साहेब. ज्या पद्धतीने आम्ही माणसं आहेत तसे तुम्ही पण माणसं आहेत.
बरोबर आहे.
बरोबर, जे आम्ही करणार ते तुम्ही करणार, फक्त तुमच्या हातात बाकीच्या गोष्टी आहेत, आमच्याकडे तसं काही
बोलताना आम्हाला त्याचा राग नाही काय. तुम्ही बोलता
पण ज्यावेळेस तुम्ही इथं येत आहे तर त्या टायमाला तुमचं वक्तव्य सुद्धा त्याच पद्धती सहानुभूती द्या ना.
बरोबर आहे ना. मी तुम्हाला काय म्हणलं, आल्याबरोबर 5 पिंजरे लावू.
जसे वाघ वाढले तसे तुमचा स्टाफ पण वाढवा.
राबवू.
माहिती आहे तुम्हाला आता ना, स्टाफ वाढवा तुम्ही पण.
8626002506 हा नंबर माझा आहे.
तो नाही सांगतायचं मला, पण माझा घ्या ना.
नाही नाही, मी घेतो.
उद्या पिंजरे
मी ना पहिले तुमच्या अगोदर
ड्रोन
पेक्षा जास्त परिस्थिती असते.
कल्याणी मॅडम होते ना,
त्यांचा असेल मग वाटतं ते
त्यांनी हा नंबर दिला मला.
लक्षात ठेवून याच्या उपाययोजना करा साहेब.
दुसरी घटना घडली बरं का, एक घटना घडलेली आहे शिरोलीमध्ये. याच्या अगोदर एक शिरोलीमध्ये घटना घडलेली आहे.
002506.
हा. मॅडमचा नंबर आहे.
ते इथं आहे ना आता? त्यांचा फोन लागलाच नाही पहिल्या सुरुवातीला.
साहेब, यांचा फोन
मग त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट चव्हाण साहेबांना फोन केला.
मला माझा स्टाफ गोळा करायला 15-20 मिनिटं जा गेले.
कॅम्प घ्या ना तुम्ही. आमच्यासारख्या पोरांना 10-20 पोरं गावातली प्रत्येकी गोळा करा तुम्ही.
प्रत्येकी गावातली करा.
काय करायचं असते, कशा पद्धतीने करायचं असते, सांगा ना आम्हाला. आम्ही येतो ना तुमच्या बरोबर.
सरकारला माणूस मेल्यावर 25 लाख द्यायला पैसे, त्याच्या आधी काही उपाययोजना करायला पैसे नाही का? काही कुठं कॅम्प कुठं काय, माणूस मेल्यावर 25 लाख सरकार देते, पण ते 25 द्यायची वेळच येऊन देऊ नका ना तुम्ही. सरकारचे 25 गेले नाही पाहिजे याची काळजी घ्या ना तुम्ही.
घ्या ना आमच्यासारखे घ्या तुमच्या बरोबर. आम्ही पण येतो रात्रीचं कधी पण.
माणूस गेल्यावर तुम्ही 25 लाख देता, त्या 25 लाखाचा उपयोग
गावापुरते आम्ही सीमित आहे तुमच्याबरोबर.
साहेब, आम्ही शेतकरी माणसं आहेत, आम्हाला वाकूनच बारी द्यावा लागतात, हे तर खरं आहे का नाही?
काय आम्हाला? जर आमचा माणूस
मग हो, मग बारी वाकून द्यावं लागतं.
ते 25 द्यायच्या ऐवजी आधी उपाययोजना करा का माणसाला त्यांनी हे केलं नाही
बारी म्हटलं वाघ बोकांडी चढल्यावर काय तर सुरक्षा.
बारी वाकून द्यावं लागतात, बसूनच खुरपणी करावं लागते.
हो,
नोकरीला आम्ही तरी आम्ही तालुक्यातलेच आहे.
पुढे लागवडी चालू होती, रातच्या पाणी भरायचं.
पाणी संध्याकाळीच भरावं लागते, दिवसा लाईट बरोबर आहे.
कशा भरण्या
तुम्ही म्हणता काळजी घ्या, पण काळजी कशा पद्धतीने घ्यायची? वाकून काळजी घ्यायची का?
प्रत्येक वेळेस रातचे 4-5 जण घेऊन हिंडायचे का आम्ही?
बऱ्याच समस्या आहेत, फक्त एकमेव हे कारण एक बिबट्या आहे, ते बिबट्या पाहिलं तर काहीतरी त्याचं काहीतरी हे करा, ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
बरं, एक विचारू का? कुमशेतला जो बिबट्या पकडला, तो जो बिबट्या होता त्यानेच ते हे केलं होतं का त्या मुलाचं?
अजून त्याचा नाही ना आपल्याला रिपोर्ट नाही आला साहेब. रात्री दुसरं एक आपल्याला 2.5 वर्षाची मादीचं पिल्लू आढळलं होतं, तर त्यांनी कुत्र्यावर अटॅक केला होता. आम्ही तिथंच होतो. तर एक 8-10 दिवस काय आपल्याला पिंजरे ॲक्टिव्ह तिथं काय बिबट्या दिसला नव्हता, पण रात्री बिबट्याच्या एक 200 मीटरवरती त्यांनी कुत्रा धरलं होतं. त्यामुळं ते ट्रॅप झाल्याशिवाय आपल्याला आणि याचा ब्लडचा रिपोर्ट आल्याशिवाय आपण सांगू शकत नाही.
ब्लडचा रिपोर्ट कुठून येतो?
हैदराबादवरून.
तो परत समजणार नाही नक्की बिबट्या तो कोणता, नरभक्ष कोणता.
नाही. हो, आहे का नाही आता तोपर्यंत आपण डिटेल सांगू शकत नाही.
मग तुम्हाला असं वाटतं का तोच हा बिबट्या इथं असू शकतो?
तो असू शकतो साहेब, काय जवळ अंतर आहे, 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळं तो इकडे फिरू शकतो. रात्री तिथं आढळला होता आपल्या ठाकरवाडीपाशीच, तर तो इकडे फिरला असेल. मादी 1-2.5 वर्षाची आहे.
काय नागरिकांनी सावधगिरी घेतली पाहिजे?
आता आपण तर पिंजरे लावले, जनजागृती झालेली आहे शेजारीच घटना घडल्यामुळं. आणि उद्या इकडं आपण 4-5 पिंजऱ्यांची व्यवस्था करू साहेब. तिकडचे पिंजरे इकडे अल्टर करून इकडं लावून घेऊ.
म्हणजे इथल्या लोकांचं म्हणणं असं आहे का ते जे बिबटे आहेत ते पिंजऱ्यामध्ये जात नाहीत, ते खरं आहे का?
ट्रॅप करायचा प्रयत्न करू. नाही, जातील ना साहेब, आता हे जायलाच पाहिजे.
कसं जातात सध्यामध्ये?
जातील.
तुम्ही कोंबडी ठेवता,
लय पिंजरे लावले.
कोंबडी ठेवता.
काय म्हणता, पिंजऱ्यामध्ये वाघ जातो.
ऐका ना, ऐका ऐका ना, त्यांचं काय म्हणणं आहे?
वाघ जायचं तो कोंबडीपासून.
ते काय कारण असतं?
आपण आहे ना लाईव्ह साहेब, आपण लाईव्ह उदाहरण बघायला जाऊ.
पकडून दाखवा तुम्ही आम्हाला.
इथं चिक्कूच्या बागात पिंजरा लावलेला आहे.
हा, तुम्ही
लावलेला आहे.
2 महिने होत आले तिथं.
साहेब, हा, तुम्ही मला बोलू द्या, तुम्ही बोला.
तिथं शेडनेट लावली होती.
ती शेडनेट फाडलेली.
कोंबडी पण आहे त्याच्यात. आज त्या पिंजऱ्याची अवस्था काय आहे? आजूबाजूला सगळे पावलं, सगळा धिंगाणा घातलेला आहे, शेडनेट पाडली तरी सुद्धा ती कोंबडी पकडायला तो पिंजऱ्यात
पावले सध्या.
त्या आंब्याच्या बागात नाही का इथं लावला होता, ते काय वाघ येत होता.
गेला.
त्यांचं काय म्हणणं आहे बघू दे ना.
तुम्ही आले होते, आपले तिकडे 17 पिंजरे लावले आहेत.
हो.
स्वतः मी बकरे घेतलेली आहेत, 12 मेंढर मी स्वतः घेतलेली आहेत.
दिसतच नाही ती.
आमची पिंजऱ्याची गाडी आहे. तुम्ही डोके सरपंचांना विचारा, कोणाला विचारा, स्वतः ते स्वतः हजर होते. आम्ही तिथे एवढी हे यंत्रणा राबवलेली आहे. इकडे यांनी जर कोंबडी टाकली असेल तर उद्यापासून आपण मेंढराची व्यवस्था करू. आता तो वनरक्षक 5 दिवस झाले इथं आलेला आहे.
उद्या
ट्रेनिंगवरून.
मेंढरच पाहिजे तिथं.
आपण अल्टर करू. तिथं आपण वेगवेगळे प्रयोग केले. पुढं कोंबडी बांधून आतमध्ये मेंढर सोड टाकली होती. तुम्ही तिकडे गावकऱ्यांना कोणाला विचारा. आता आपल्याला पकडायचं म्हणल्यावर आपण हर तऱ्हेने प्रयत्न करून त्याला अटॅक करणार.
साहेब, या लोकांचं म्हणणं आहे की बिबट्यापासून मुक्तीच मिळाली पाहिजे, यासाठी कोणी प्रयत्न केले पाहिजे आणि कुठं प्रयत्न केले पाहिजे एक सांगा.
काय आता आम्ही बी तालुक्यातले कर्मचारी आहेत. आता आम्ही फक्त ड्युटी करतो, हे वरिष्ठ लेवलला झालं पाहिजे. आपल्या प्रतिनिधींनी वरपर्यंत यंत्रणा पोहोचवली तर होईल. आता आम्ही काय फक्त ड्युटी बजावणार, बिबट्याचं हे झालं, यंत्रणा राबवणार, ड्युटी करणार, बिबट्या ट्रॅप करणार, पण ती यंत्रणा तर काय आमच्या हातात नाही साहेब, ते तुम्हाला माहिती.
माझा आता शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे, समजा वरिष्ठांनी आदेश दिला की संपूर्ण बिबटे पकडा, तर वन किती वेळ लागू शकतो हे पकडायला?
पकडणार ना साहेब आम्ही. साहेब आता पूर्ण तालुक्याला आपल्याला कमीत कमी 200 ते 250 पिंजरे लावावं लागणार आणि त्याच्यात काही एकाच वेळेस येणार ना. आता आपण आता ही यंत्रणा पाहतो, 200 पिंजरे लावले तर ते दिवस काही वेळेस 2 पडतील, काही वेळेस 5 पडतील, काही दिवस 5 दिवस येणार नाही.
नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट ऐका ना दादा.
बिबटे किती?
अहो दादा ऐका ना, अहो त्यांचे ऐका ना.
साहेब काय होतं, एक बिबट्या आहे ना कमीत कमी 4 ते 5 किलोमीटरचा राऊंड घेतो. आता तिकडचा बिबट्या आहे ना तो इकडे येऊ शकतो, इकडचा बिबट्या पुढे जाऊ शकतो. त्याला जागेवर बक्षीस भेटलं का तो परत रिटर्न येत नाही. बक्षीस भेटलं 2 दिवस गेले का तो पुढं वाटचाल करतो, नाही तर मागं वाटचाल करतो. त्याला काय आपल्यासारखं घर नाही. दिवसा आपण गावाला जुन्नरला गेलो आणि संध्याकाळी घरी आलो. साहेब बक्षीस सापडून त्याला निवारा भेटला का तो तिथं थांबतो, परत त्याला पोटाला भूक लागली का तो पुढं बक्षीस शोधत जातो. त्यामुळं त्याला काय अशी एकच वस्ती नाही का बाबा इथं आता थांबलो आपण, कसं आता इथं थांबलो आम्ही कुमशेतला जाणार, उतरडे साहेब आपल्याला जाणार, असं त्याचं नाही. त्याला जिथं निवारा भेटेल, जिथं भक्ष्य भेटेल तिथं तो थांबणार, परत 4 दिवसांनी वाटचाल. आपण पिंजरा लावला, आपल्याला वाटतं उद्याच पडला पाहिजे, त्याची जर भूक संपली असेल तर तो जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत तो फिरकत नाही. ज्यावेळेस जास्त भूक लागेल त्यावेळेस तो पिंजऱ्याला जास्त हे करणार. ज्यावेळेस भूक त्याच्या पोटात नसेल तो पिंजऱ्यापासून जाणार तरी पिंजऱ्यात घुसणार नाही साहेब. एका वेळेस तो 10 ते 15 किलो मांस लागतं त्याला. त्याच्या पोटात जर तेवढं जर अन्न असेल तर तो कशाला तिकडे फिरत पाहून जाणार. ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस तो एकदम ताकदीनंच पुढे धावणार.
बिबटे संपूर्ण पकडायची ऑर्डर आली तर किती दिवसामध्ये हा बिबटमुक्त होऊ शकतो तालुका?
तर साहेब त्याला 2 ते 3 महिने लागतील.
पूर्ण बिबटे?
हा, दोन आपण ताकद लावली तर 2 ते 3 महिन्यात कव्हर व्हायलाच पाहिजे तेवढे. आपण आता कसं बुवा कुमशेतमध्ये लावले तर आपण टोटल आपली जेवढी 183 गावं आहेत, 183 गावांमध्ये पिंजरे लावणार आणि अशी यंत्रणा लावली तरच ते कव्हर होणार. आता आपण असे एक एक टप्प्याखाली घेत गाव जर गेलं तर ते कव्हर होणार नाही.
आता तुम्ही घटना घडल्यावर तुमच्यासारखी वनपाल किंवा काय आहे खालचे अधिकारी हे येतात, सगळी लोक तुमच्यावर चिडतात, तुमच्या काय भावना असतात?
साहेब आता लोकांच्या भावना राहणारच. आता आमचं कुटुंब आहे, आम्ही तालुक्यातले, जे आमच्या घरी जरी घडली आहे तरी आमच्या घरचे सुद्धा त्या भावना राहणार. आम्ही लोकांच्या भावना समजून घेतो आणि आपलं काम करून लोकांच्या जे लोकांना जो हल्ला का त्यांची जी भीती आहे ही दूर कशी होईल अशा पद्धतीने आम्ही कामाची आमची तयारी ठेवतो साहेब.
आता काय केलं पाहिजे जनतेने की जेणेकरून ह्या बिबटमुक्त तालुका होईल?
जनतेने फक्त आमच्या म्हणजे खालचा स्टाफ आहे साहेब, यांना सहकार्य करावा. आमचं पूर्ण सहकार्य राहणार. 24 तास आम्ही यांची सेवा करायला. आमचंच कुटुंब आहे, आम्हीच या तालुक्यातले आणि आमचंच कुटुंब आहे साहेब. आमच्या घरी बी हीच यंत्रणा आहे, आमच्या घरी सुद्धा वाघच आहेत, सगळे काही आहेत. काही इथं आपल्या इथं इथं आमच्याकडे नाही असं नाही, पण हे चुकून न चुकून कधीतरी हल्ला होतो. बाकी हे पशुधनाचे हल्ले रोजच चालू आहे साहेब.